नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण स्पोकन इंग्लिश कोर्स बघत आहोत. याच्यामध्ये आपल्याला इंग्रजी बोलण्यासाठी उपयुक्त असणारे शब्द आणि त्या शब्दापासून अर्थपूर्ण असे वाक्य कशा पद्धतीने बनवायचे याचा याचा सविस्तर अभ्यास मी तुम्हाला सांगत आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळत राहतील. अधिक उशीर न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, काल आपण आपल्याजवळ असलेले वस्तू कशा पद्धतीने सांगायची किंवा मालकी दर्शवणारा जो काही शब्द आहे, ज्या वस्तू आहेत त्या सांगत असताना आपण कोणत्या सेंटेन्समध्ये कोणत्या वर्ड्सला घेऊन आपण मिनिंगफुल सेंटेन्स बनवू शकतो हे मी तुम्हाला सांगितलं होतं. आज मी तुम्हाला सांगणार आहे की we have म्हणजे आमच्याकडे, आपल्या टीमकडे, आपल्या समूहाकडे, आपल्या ग्रुपकडे कुठल्या वस्तू आहेत हे सांगण्यासाठी तुम्ही कुठल्या पद्धतीने ते सेंटेन्स बनवू बनवू शकता किंवा बनवण्यासाठी मिनिंगफुल एक वर्ड्स मी तुम्हाला देणार आहे. त्या वर्ड्सपासून तुम्हाला एक अर्थपूर्ण असं वाक्य बनवायचं आहे. जसं की we have म्हणजे आमच्याकडे आहे. आता आमच्याकडे म्हणजे ते अनेक वचनी असणार आहे, प्लुरल असणार आहे, ज्याच्यामध्ये एकापेक्षा अनेक व्यक्तींचा सहभाग असणार आहे. मग तिथे दोन असतील, चार असतील, दहा असतील, शंभर असतील, अनेक म्हटल्यानंतर एकापेक्षा जास्त व्यक्तींचा समावेश असणार आहे. तर आता बघा, पहिलं वाक्य काय आहे? आमच्याकडे योजना आहे, एखादा प्लॅन आहे, तुमची टीम आहे, काहीतरी तुम्हाला सक्सेसफुली मिशन बनवायचं आहे, तुम्ही त्याबद्दल वाटचाल करताय, चर्चा करताय. दोन टीम केलेल्या आहेत, एका टीमचं त्यांनी मत मांडल्यानंतर तुम्ही सांगताय की आमच्याकडेही एक कल्पना आहे, आयडिया आहे. We have a plan, आमच्याकडे सुद्धा कल्पना आहे, योजना आहे, आयडिया आहे. We have a idea, we have a plan, आमच्याकडे योजना आहे या पद्धतीने वाटचाल करण्यासाठी. आमच्याकडे कुत्रा आहे, त्याचं नाव टॉमी आहे किंवा आमच्याकडे टॉमी नावाचा कुत्रा आहे. कसं सांगणार तुम्ही? We have a dog called Tommy. We have a dog called Tommy. आमच्याकडे कुत्रा आहे, त्याचं नाव काय आहे? टॉमी आहे किंवा आमच्याकडे टॉमी नावाचा कुत्रा आहे. We have a dog called Tommy. आमच्याकडे मांजर आहे पुसी नावाची. We have a cat called Pussy. We have a cat called Pussy. Pussy नावाची गुटगुटीत सुंदर आणि लव्हली अशी कॅट आहे आमच्याकडे, हे तुम्हाला सांगायचं आहे. आमच्याकडे भरपूर वेळ आहे. We have a plenty of time. खूप वेळ आहे इंग्रजी शिकण्यासाठी. अख्खा उन्हाळा आमच्यासाठी होता आणि आणखीनही पंधरा वीस दिवस आमच्यासाठी आहे. त्यामध्ये आम्ही भरपूर इंग्रजी शिकणार आहोत कारण आमच्याकडे भरपूर वेळ आहे. We have a plenty of time. आमच्याकडे भरपूर वेळ आहे. आपल्याकडे तीन दिवस आहेत. We have a three days. आजी आजोबाकडे थांबण्यासाठी आता तुमच्याकडे तीनच दिवस आहेत. तुम्ही म्हणू शकता आमच्याकडे तीन दिव दिवस आहेत. We have a three days. We have a three days. आता हे झालं आपल्या टीमविषयी, आमच्याविषयी, माझ्याविषयी सांगत असताना, है ना, I have. तर आता आपण he has बघू, त्याच्याकडे सुद्धा आहे.
त्याच्याकडे सुद्धा आहे. आता जे तुमच्याकडे होतं ते त्याच्याकडे आहे असं तुम्हाला सांगायचंय. तुम्ही काय सांगणार? He has, त्याच्याकडे आहे. काय आहे? त्याच्याकडे दहा डिग्री आहेत. He has ten degrees. He has ten degrees. त्याच्याकडे दहा वेगळ्या वेगळ्या पोस्ट आहेत, दहा डिग्र्या आहेत त्याच्याकडे. त्याच्यानंतर त्याच्याकडे शस्त्र आहे. He has a weapon. He has a weapon. त्याच्याकडे शस्त्र आहे. त्याच्याकडे बंदूक आहे. He has a gun. त्याच्याकडे बंदूक आहे. He has a new dress. त्याच्याकडे नवीन ड्रेस आहे. He has a new school bag. त्याच्याकडे नवीन स्कूल बॅग आहे. He has a new iPhone. त्याच्याकडे नवीन आयफोन आहे. म्हणजे त्याच्याकडे खूप आहे. He has a science notes. त्याच्याकडे सायन्सच्या नोट्स आहेत. मग ह्या सगळ्या झाल्या ही हॅजने त्याच्याकडे असलेल्या गोष्टी सांगण्यासाठी, दर्शवण्यासाठी. त्याच्याकडे दोन कार आहेत. He has two cars. He has two cars. त्याच्याकडे दोन कार आहेत. त्याच्याकडे दोन घरे आहेत. He has two house. He has two house. He has two two wheeler. त्याच्याकडे दोन टू व्हीलर आहेत असं तुम्हाला सांगायचं असतं. मग हे झालं स्वतःविषयी सांगत असताना, आपल्या टीमविषयी सांगत असताना आणि इतरांविषयी किंवा आपल्या फ्रेंड्सविषयी सांगत असताना. तर स्वतःविषयी ज्यावेळेला तुम्ही सांगत असता तेव्हा I have सांगायचं आहे तुम्हाला. ते तुमच्या वस्तू आहेत, तुमच्या टीमकडे आहे त्यावेळेला तुम्हाला we have सांगायचं आहे, ते तुमच्याकडे आहे. आणि त्याच्याकडे आहे सांगायचं असतं त्यावेळेला he has असं सांगायचं असतं तुम्हाला. तर या पद्धतीने तुम्हाला एकाच शब्दापासून मिनिंगफुल वर्ड्स बनवण्यासाठी मदत होणार आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कॉमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.